नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मोठी बातमी, राज्य कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात मोठा निर्णय, तर नवीन शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये आता सहभागी होण्यासाठी एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत विकल्प देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. सरकारने एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यासंदर्भातही राजपत्र जाहीर केले होते. महाराष्ट्रातसुद्धा यू पी एस प्रणाली लागू करण्यात येणार अशी घोषणा सरकारने केली होती, परंतु याबाबत कोणतीही अधिसूचना जाहीर न करण्यात आल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला होता. एन पी एस किंवा यू पी एसपैकी कोणता विकल्प निवडावा या संदर्भात कर्मचाऱ्यांमध्ये मोठी शाशकता निर्माण झालेली होती. परंतु आता राज्य सरकारकडून अधिसूचना जाहीर झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना प्राप्त विकल्प निवडण्यासाठी आता मोठा कालावधी मिळणार आहे. निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीचा आणि द्यावयाचा एक वेळचा विकल्प एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हा देण्यात आलेला होता. परंतु आता या कालावधीमध्ये विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे.